कारच्या पाठीमागे रक्ताच्या थारोळ्यात आढळली मुंबईतील महिला डॉक्टर, दवाखान्यात जाते असं सांगून निघाल्या. मुंबईतील एका महिला डॉक्टरने इस्लामपूरजवळ गाडीत स्वतःला संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील वाळवा तालुक्यातील विठ्ठलवाडी गावच्या हद्दीत रस्त्याकडेला मुंबईच्या महिला डॉक्टरने स्वतःच्या हाताच्या आणि गळ्याच्या नसा ब्लेडने कापून आत्महत्या केली. मंगळवारी रात्री 11च्या सुमारास हा सगळा धक्कादायक प्रकार घडला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. डॉक्टरला रुग्णालयात दाखल केलं, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. डॉक्टर शुभांगी समीर वानखडे, वय वर्ष 44 असं आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचं नाव आहे. डॉक्टर शुभांगी वानखेडे या मुलुंड पश्चिममधील ESIC hospital क्वार्टर्समध्ये राहत होत्या. मंगळवारी सकाळी शुभांगी या दवाखान्यात जात असल्याचं सांगून घरातून निघाल्या होत्या. त्यांचा मोबाईल बंद होता. दवाखान्यात न जाता शुभांगी वानखडे या कोल्हापूरच्या दिशेने निघाल्या होत्या. मात्र विठ्ठलवाडी गावच्या पांढरावडा परिसरात त्यांची गाडी MH 3 AR 1896 क्रमांकाची गाडी थांबली होती. या गाडीच्या मागे त्यांनी स्वतःच्या डाव्या हाताच्या आणि गळ्याच्या नसा कापून घेतल्या. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्या बेशुद्ध अवस्थेत पडल्या होत्या. रात्री 11च्या सुमारास माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी शुभांगी वानखेडे यांना उपचारासाठी इस्लामपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयात नेताच वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. सकाळी शवविच्छेदन झाल्यानंतर डॉक्टर शुभांगी यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. पोलिसांनी शुभांगी यांची गाडी पुण्याच्या दिशेने असल्याचं सांगितलं. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता त्यांना शुभांगी वानखेडे यांचे ओळखपत्र मिळाले. शुभांगी या मोटारीच्या पाठीमागे रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांच्या गळ्यावर, हातावर ब्लेडचे खोलवर वार होते. त्यांच्या हातातून, गळ्यातून मोठा रक्तस्राव झाला होता. पोलिसांनी शुभांगी यांच्या मोटारीची तपासणी केली असता मोटारीत रक्ताचा सडा पडला होता. पोलिसांनी शुभांगी यांना इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचं सांगितलं.
सुशिक्षित आणि सुविद्य महिला SANGLI, इस्लामपूर, वाळवा या ठिकाणी राहणाऱ्या होत्या आणि तालुका वाळव्यामध्ये, आणि त्याच्या हाताच्या नसा कापून त्यांनी त्या जखमी अवस्थेमध्ये पोलिसांना सापडल्या. ही फार गंभीर घटना आहे. कशामुळे एवढ्या त्या तणावाखाली गेल्या होत्या आणि काय परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांना कोणी करण्यास भाग पाडलं का काय झालं हे चित्र स्पष्ट नाही आहे. परंतु गेल्या काही महिन्यांमध्ये महिला डॉक्टरांच्या अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा हत्या अनेक जिल्ह्यांमध्ये होत आहेत. म्हणून मी उच्च विद्याविभूषित असे जे वैद्यकीय व्यावसायिक आहेत त्या सर्व कुटुंबांना विनंती करेन की आत्महत्या असेल किंवा हत्या असेल या संदर्भामध्ये काही तणाव असतील किंवा काही प्रश्न असतील तर स्वतः ते डॉक्टर असले तरी त्यांनी समुपदेशकांची मदत घेणं आवश्यक आहे. तसंच SANGLI पोलिसांना पण आम्ही संपर्क केलेला आहे आणि उपसभापती कार्यालयाच्या मार्फत या घटनेमध्ये जे काही सत्य असेल ते समोर यावं आणि यामधल्या घटना अशा परत घडू नये या दृष्टिकोनातून पावलं उचलली जाणं आवश्यक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.